की आम्हा सर्व लाडक्या बहिणींसाठी आपण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना त्या ठिकाणी आणली आणि ही एकमेव योजना आहे की सुरू झाल्यापासून साधारणपणे 5 महिन्यांचा लाभ हा आपण या आपल्या माता भगिनींना वितरित करण्यामध्ये यशस्वी ठरलेलो आहोत. साहेब, आज आपण आज देखत जवळपास 2 कोटी 22 लक्ष महिलांपर्यंत आपण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचा लाभ वितरित करू शकलेलो आहोत. आणि साधारणपणे काल आणि आज आम्ही ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्याचा लाभ सुद्धा, म्हणजे जसं आपण 17 ऑगस्टला रक्षाबंधनच्या 2 दिवस आधी ओवाळणीमध्ये आपण 3000चा सन्मान निधी आपण त्यांच्यासाठी उपलब्ध करून दिला, तशाच पद्धतीनं आपण भाऊबीजच्या 1 महिना आधीच 3000चा लाभ हा आमच्या सर्व लाडक्या बहिणींच्या अकाउंटमध्ये DBT द्वारे उपलब्ध करून दिलेला आहे. आणि आज आपल्या मराठवाडा विभागातील साधारणपणे सर्वच महिलांना आम्ही कालच्या दिवसापासूनच हा लाभ उपलब्ध करून दिलेला आहे. आज आपल्या छत्रपती संभाजीनगरमध्ये साधारणपणे 617 कोटी आपण या योजनेच्या अंतर्गत उपलब्ध करून दिलेले आहेत.
तर मंडळी, ह्या होत्या मंत्री श्री आदितीताई तटकरे, महिला व बाल विकास मंत्री. यांनी सांगितलं की लाडकी बहीण योजनेचा आता ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचा हप्ता 3000 रुपये आम्ही आता महिलांच्या खात्यावर जमा देखील करण्यास सुरुवात केलेली आहे. अत्यंत राज्यातील भरपूर साऱ्या महिलांना याचा लाभ मिळतोय, गरजू महिलांना याचा चांगल्या प्रकारे फायदा होतो असं देखील त्यांनी सांगितलं. त्याचबरोबर यांनी राज्यातील असंख्य साऱ्या महिलांना आता लाडकी बहीण योजनेचे हप्ते आम्ही वितरण्यास सुरुवात केलेली आहेत. आज काही ज्या महिलांना आता ऑक्टोबर आणि नोव्हेंबर म्हणजे दिवाळी अगोदरच आम्ही त्यांना आता त्यांच्या खात्यात 3000 रुपये जमा करतोय असं देखील त्यांनी सांगितलेलं आहे. त्याचबरोबर त्यांनी राज्यातील ज्या महिलांना अजून काही लाभ मिळालेला नाही त्यांना आता लवकर त्यांच्या खात्यावर ह्या पैशाचं वितरण केलं जाणार आहे आणि त्यांना यापासून भरपूर सारा फायदा होणार आहे. अशा प्रकारे त्यांनी महिलांसाठी भरपूर साऱ्या ह्या योजनेतून फायदा होत आहे हे देखील त्यांनी सांगितलं.